महामानव भारताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातल्या वंचितांना गोरगरिबांना अख्या जनतेला न्याय देण्याचं काम केलं आज तिथं नमोत्सव झालो त्यांना जयंतीच्या निमित्तानं अभिवादनही केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं भारतवासियांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पण ज्या प्रकारे आरोप होतोय की कुठेतरी बाबासाहेबांचं संविधान तो बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे कसं याकडे हिंमत लागते त्याला जनता आता हुशार झाली जनता ला। कार्यक्रम लावल सगळा सोडणार नाही एवढी सोपी गोष्ट नाही त्यांनी तर न्याय दिलाय त्याच संविधानानं न्याय दिलाय गोरगरीब त्याच आशेवरती हे काय बदलतील जनतानी तो उठाव केलाय आता आता कळल ना लोकसभेच्या निवडणुका फक्त तुमच्यावर आलेला आहे अशा वेळी तुम्ही मुंबईत आलेला आहात प्रचार वगैरे काय करणार नाही मी राजकीय माझा मार्ग नसल्यामुळं माझा जन चळवळ विश्वास आहे परंतु मराठ्यांना संदेश सरळ सरळ सांगितलेलं आहे पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय पाडा तुम्हाला ज्याला पाडायचा त्याला पाडा कारण मी कोणाकडूनच नाही ना इकडून ना तिकडून ना विकास आघाडी ना कोणची युती कोणाकडून नाही मी गोरगरिबांच्या बाजूने आहे माझं स्वप्न एकच आहे की गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण द्यायचं आणि ते मोठं झालेले बघायचे त्यामुळे राजकारण माझा मार्ग नसल्यामुळे यावेळी समाजाच्या हातात निवडणुकीत समाज बरोबर कार्यक्रम करणार आहे पुढच्या वेळेस विधानसभेला जर त्यांनी सहा जूनपर्यंत आरक्षणाचा विषय मार्ग नाही लावला तर विधानसभेचे मात्र आम्ही ताकदीना तयार करणार आहे समज शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र घेऊन करणार आहे आणि तसं तर मी चार तारखेला चार जूनला शक्यतो अमरवण उपोषण करणार आहे कारण आठ जूनला महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांचा नऊशे एकरवरती नारायणगडावरती कार्यक्रम आहे सरकारला कळल ताकद काय असते कारण यावेळेस मैदानात मी नाही त्यावेळेस मी असणार पण कोणाला पाठल तुम्हाला नाही शेवटी तसं पाहिलं तर आम्हाला या तर आता ताजं फसवलंय आहे वाल्यानं आमचं आत्ताच आमच्या लेकरांचं वाटणं केलंय ले। त्यांना स्वतःची आई बहीण दिसते पण राज्यातल्या करोडो माता मावल्या रस्त्यावर आल्या होत्या त्या आई बहिणी मात्र सरकारला दिसत नाही आहेत आमच्या छातीत महिलांच्या गोळ्या लागल्या त्या ला पण त्यांना दिसत नाही आहेत यांनी काय दिलं नाही आणि ते महाविका आढळले ते तर कोणते शान आहेत त्यांनी चाळीस वर्ष काय दिलं नाही होतं ते आरक्षण घातलंय आमचं परंतु आता आमचा आमच्यावर तेच विश्वास आहे आमच्या गोरगरीब जनतेवर गरजवंतांचा लढा आहे तो आम्ही जिंकणार आहे शंभर टक्के जिंकणार आहेत यांना किती आडवे या होत्या समाजाला कळालंय कोणाला करायचं शेवटी वळही लक्षात ठेवावं लागणार आहे आमच्या आई बहिणीवरचे आम्हाला आणि त्यांनीही काय दिलेलं नाही महाविकास आघाडीनं काय दिलेलं नाही समाज प्रकाश आंबेडकर तुम्हाला भेटले होते नाही आता आम्ही जर तीस तारखेला आमचा अपक्ष उमेदवार देण्याचा विषय झाला असता तर आम्ही जवळपास सहा जाती धर्माचे लोक एकत्र होतो ते नाव आज सांगून टाकतो जाऊ द्या दलित बांधवही सगळे सोबत होते मुस्लिम बांधवही होते लिंगायत समाज सुद्धा सोबत होता आणि बारा बोल पण होते मुस्लिम सुद्धा सगळे होते मराठा आणि हे एकत्र आले असते उलटा कार्यक्रम लागला असता पण आम्हाला वेळ कमी होता कारण ही यंत्र ही निवडणूक लोकसभेची खूप मोठी आणि आपल्याहून राजकारणात गणिता समीकरण आपल्या जुळवत आले पाहिजेत आपण राजकीय परिपक्व पाहिजेत आपण भावनेच्या जीवावरती सामाजिक आंदोलन करू शकतो परंतु राजकारण भावनिक याच्यावर करू शकत नाहीत आपण त्याचे समीकरण जुळले पाहिजेत तरच समाजाचं भलं होतं नसता समाज मीच एक केला आणि उद्या मातीत मीच घातला असं झालं असतं मी माझा समाज मातीत या राजकारणासाठी घालू शकत नव्हतो नौ। म्हणून मराठ्यांनी यावेळेस विचारपूर्वक विचार करा मजा बघा आणि सध्याची पोझिशन अशी की मराठी कोणाच्याच सभेला जात नाही कोणाच्या प्रचाराला जात नाही मजा बघतात राईट कार्यक्रम लावणार आहे ते पाडण्यासुद्धा सुद्धा खूप मोठा विजय पाडा मराठा आंदोलनाची जिथून सुरुवात झाली त्या जालन्यामध्ये सध्या महायुतीकडून दानवे आहेत तर महाविकास आघाडीकडून काळे उभे दोन उमेदवार आहेत तुमची जालन्यातली नेमकी भूमिका काय असणार आहे आणि कशा पद्धतीने वातावरण आहे कार्यक्रम होतो राहतो फक्त बघा पण मला एक नाही आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतो त्यावेळेस आम्हाला विरोध केला जातो ओबीसीतून आरक्षण मागवणार मग ओबीसीच्या नेत्याचं ओपनच्या मतदारसंघात काम काय हे उभा राहिलेच कशाला याने तिकडे कॅनडा फिनाडात आफ्रिकेला जाऊन भरायचं ना आम्ही ज्यावेळेस ओबीसीचं आरक्षण मागतो त्यावेळेस ओबीसी येऊ नका म्हणता ओपनच्या पंच मतदारसंघात तुम्ही करता का मराठ्यांना याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे आणि यावेळेस विचार केला गावखेड्यातला के सर्वसामान्य मराठा माणूस की शंभर टक्के आमच्यासोबत हे आता चार दोन माकडं त्यांचं खात्यात राजकीय नेत्याचं ते जरा पळत आहे तिकडून तिकडून पण त्यालाही उद्या सरपंच पदाला पंचायत समिती जिल्हा परिषदला सुद्धा यायचे नेत्याकडून बोलतो म्हणजे मी बोललो नेत्याला राग आला आमच्या मराठ्याच्या माकडाला म्हणजे त्याच्याच जातीला खाणार आहे तो सुद्धा घेणार आहे त्यातलं एक आमदार तर असा आहे त्याचं पूर्ण गाव कुणबी निघालो ते, ते, अं ते, <laughs> <मुलूं>। <laughs> ते करा अंतरवाले सर्टिफिकेट घेऊन आले ते म्हणतो मग कल्याण झालं हे निघालं आणि तेच माल अटक करा म्हणून विधानसभेत बोलत म्हणजे ज्या जातीसाठी मी जीवाची बाजी लावून लढतोय त्या जातीचा थोडा तरी स्वाभिमान असला पाहिजे की आपल्या लेकराला देऊ नंतर राजकारण करू मी बोललो नेत्याला राग आला याला आता नेता निवडून आणि का तुला ना तुला का देऊ दिव का तिकडे निवडून आणि तुला मतदान आमचं जन तुला एका मग सांगतो तुला तिथं आलं तुम्ही स्वतः मतदानाचा हक्क बजावणार आहात कसा माझ्या मतदानात हक्क मी तर कार्यक्रमच लावणार आहे भाऊ मी काय सोडणार आहे काय मी तर सोडणारच नाही सगळा समाजच सोडणार नाही दादा की रिअल परिस्थिती गावखेड्यातला विषय वेगळा आहे शहर भागातला विषय वेगळा आहे गावखेड्यातल्या सगळ्या माय आत्ताही म्हणणं मी गावखेड्यात जातो त्यावेळेस एवढ्या वेळेस पाहिजे स्वतः म्हणजे झटका परंतु माझी तयारी पण नव्हती आणि दादा काय असतं राजकारणाचा विषय वेगळा आहे कारण हे नाण्याच्या दोन बाजू आहेत समाजकारण करताना आपल्याला एकमत लागतं आणि राजकारण करताना बहुमत लागतं बहुमताशिवाय राजकारणाला किंमतच नाही तरच पडतो कारण भावनेच्या जीवावरती तुम्ही सामाजिक आंदोलन करू शकाल पण भावनेच्या जीवावर तुम्ही राजकारण नाही करू शकत मतात रूपांतर त्याच झालं पाहिजे आणि विधानसभेला आम्ही ते करतो आतापासूनच तयारी लागलो मी उभं राहणार नाही मला राजकीय स्वार्थ नाही आहे मला मराठा समाज माझी जात विकून मला मोठं हो व्हायचं नाही यावेळेस मी खासदार झालो असतो सगळ्या पक्षांनी मला पाठिंबा दिला सगळ्या जाती धर्मांसुद्धा मग मला आयत होतं त्यात पगार भेटतो म्हणतात माझ्या आठ आणबी नाही पगार रे रेल्वे फुकट इमान फुकट मोपली कोण मी दोघ दिल्ली जाऊन गुलाबजाबू खाल्ले असते ठीक आहे होतं ना कुणी हो सोडलं ला, मी लात मारली जातीसाठी त्याच्यावर मला नाही करत ती विधानसभेत सुद्धा आम्ही त्यात उतरणारच नाही मी नाही वय पण कार्यक्रम मात्र दाखवणार कारण ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असेल महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावर मी कार्यक्रम शिव यांचा सोडित नाही जर यांनी नाही दिलं ना सहा जून पर्यंत आरक्षण तर विधानसभेची तयारी सुरू झाली म्हणून समजायचं होणार जोपर्यंत ते आमच्याशी राजकीय सूड भावने वागत नव्हते तोपर्यंत आम्ही त्यांना सात महिन्याचा सा वेळ दिलेला माझ्या मी कोणाला सोडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब कधी बोललो का मी सहा महिन्यात नाही त्यांनी आमच्यावर डावराचा सुरुवात केली तुम्हाला कालचं उदाहरण सांगतो आताही नांदेड लातूर आणि बीडमध्ये गुन्हे दाखल करायचे सप्तमध्ये डी जे वाजत होता गेवराई तालुका सप्त्यामध्ये डीजे ने लाव ते हलकी वाजेणारे बिचारे ते दोन दोन तीन तीनशे रुपये कमाव बिचारे त्यांच्यावर गुन्हे दाखल महिलांवरती त्या वाघोलीच्या मैलावर केले नांदेडच्या आणि ना लातूरच्या दाखल एक महिला तडीपार केली तडीपार ही देशातली पहिली घटना असते तडीपार लिहिलंय काय त्या नोटीस वरती तडीपार करताना तुम्ही सामाजिक आंदोलन लय करता म्हणून अरे काय भाषा झाली याला काय गृहमंत्री म्हणते तुम्ही काय वागता ही कोणती सोड भावना तुमची लोकांशी वागण्याची तुम्हाला शान वाटायला पाहिजे होती देवेंद्र फडणवीस साहेबांना शान वाटायला पाहिजे त्यांनी कॉलर टाईट करायला पाहिजे होती की एक राज्यात माझा असा माणूस आहे की इमानदारींना लढतोय कोणाला मॅनेज होत नाही फुटवतो त्यांना कॉलर टाईट करायला पाहिजे आमच्याबद्दल त्यांची ही भावना पाहिजे ते आम्हाला अटक करायला बघते या साठी ते कुठं यासाठी झोपले होते माझा हल्ला तेव्हा म्हणजे ज्या पोलिसांनी गोळ्या मारल्या ज्यांनी छातीवरती दगड मारले जिटा मारल्यात त्यांना निलंबित करायचं तर त्यांची बढती केली यांनी मी ती पुरे आठ दिवसात माहिती घेतली सगळ्या पोलिसांची बढती केली ही बक्षीस जाणारे गृहमंत्री साहेब आणि त्यांना सपोर्ट मुख्यमंत्री देणार मुख्यमंत्र्यांना मी सात महिन्यात वेळ नाही दिला त्यांच्या शब्दाची किंमत नाही केली समाजानं ना। समाज तुम्ही कोणत्या पक्षातून कुंकट गेलं समाजाला काय देणं गेलं नव्हतं समाजाला एकच अपेक्षा शिंदे साहेब शिंदेसाहेब आरक्षण देऊ शकतो पण ते ज्या दिवशी म्हणले ना मा लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो त्या दिवशी मराठ्यांच्या मनातूनच शिंदेसाहेब उतारले आम्ही सांगितलं मर्यादा तोडले की आम्ही करेक्ट कार्यक्रम करतो कारण मला देणे गेलं माझ्या समाजाशी पणच्या सरकारची फेरकारशी नाही आणि त्या विरोधी पक्षाला आमूजित नाहीत आम्ही कोणालाच नाही कारण यांनी कुणीच चांगलं नाही केलं आमचं सगळ्यांनी वाटलं गेलं त्यांनी बी सोळा टक्के आरक्षण घातलं आमचं आमच्या आज नोकर वर्गात सुद्धा आमच्या लोकांच्या पडता होत नाही शिक्षणात नाहीत आता ते दहा टक्के आरक्षण दिले या आरक्षणामुळे मला इतक्या पोरांनी परेशान केले फोन करून त्यांना नोकर भरती सुद्धा पोलीस भरती जाता येत नाही आता कशाला दिलं मग ते आम्ही याच्यासाठी ते नोकर म्हणत होतो मराठा आणि कुणबी एकच आहे या कायद्याच्या बाजूनं आणि सगळ्या स्वऱ्यांच्या कायद्याच्या बाजूनं जो असेल त्याला मराठ्यांनी मतदान करावं हो, परंतु ओबीसीच्या मताची जशी भीती तशी मराठ्यांच्या मताची भीती इथून पुढे वाढली पाहिजे असे पाडा कि ते कवाच उभा नाही राहिला पाहिजे निवडणुकीला इतकं बेकार पाडला पाहिजे लोकसभेच्या मध्ये मोठी संधी आहे का नाही नाही समाज मी तर मैदानात नाही ना मग तर मी सांगू शकलो असतो आता कोण पाडणार गाडी आता मी सांगितलंय जो सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनं मराठा आणि कुणबी या कायद्याच्या बाजून असत मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या त्याला मदत करा पण सुद्धा मोठा वेजे यावेळेस पाडायचं शिका जेणेकरून आपल्या मताची भीती होईल त्यांना मी आंबेडकर साहेबांना खूप मान मी आंबेडकर साहेबांना खूप मान त्यांचा शब्द मी आंबेडकर साहेबांना कधीच कधी डावलत नाही मी आंबेडकर साहेबांचा शब्द कारण ते आमच्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आणि त्यांनाही समाज काही धोका अधाका फटका याचा सुद्धा नाही होऊ देणार कोणताच समाज नाही होऊ देणार या निवडणूक विधान निर्मात्याच्या इथे विनम्र अभिवादन करायला काय तुम्ही जे मराठा आरक्षण मागत आहात ते कायद्याच्या चौकटीमध्ये संविधानाच्या चौकटीत बसलं पाहिजे एक मिनिट हो जरा थांबा हो थांबा तुमचा आवाज खूप झाला शंभर टक्के संविधानाच्या चौकटीत बसत आहे आणि आम्ही त्यांना मानतो बसत कारण मराठा आणि कुणबी एकच तुम्हाला आता एका शक सांगतो मंडल कमिशन जे आरक्षण दिलं होतं ते आरक्षण कुठलाही अहवाल त्यांनी स्वतः बनवलेला नाही इंग्रज काळातले अहवाल त्यांनी केले